विहिरीत उडी घेऊन पत्नीची आत्महत्या, वाचवताना पतीचाही मृत्यू. संकेश्वर नेरली सिद्धार्थ नगरमध्ये हृदयद्रावक घटना, दोघांचा मृतदेह विहिरीतून हस्तगत. नेरली हुकेरी येथील सेंटरिंग कामगार दाम्पत्याने केलेल्या आत्महत्येच्या हृदयद्रावक प्रकाराने परिसरात शोककळा पसरली आहे. मल्लिकार्जुन रामप्पा सालीमनी, 38 आणि पत्नी सरोजनी मल्लिकार्जुन सालीमनी, 32 यांनी बुधवारी पहाटे सिद्धार्थ नगर येथील विहिरीत उडी घेऊन जीवनयात्रा संपवली. या प्रकरणाची नोंद संकेश्वर पोलिसांत झाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास सरोजनी यांनी विहिरीत उडी घेतली. पत्नीला पाण्यात गटांगळ्या खाताना पाहून घाबरलेल्या मल्लिकार्जुन यांनी तिला वाचविण्यासाठी विहिरीत उडी घेतली. मात्र त्यांना पोहता येत नसल्याने तेही पाण्यात बुडाले. दोघांचा मृत्यू झाला. घटनेनंतर सुरुवातीला सासरच्या जाचाला कंटाळून विवाहित महिलेने आत्महत्या केल्याची नोंद करण्यात आली होती. या प्रकरणात पती मल्लिकार्जुन यांच्यासह सावत्र सासू व सासऱ्यावर संशय व्यक्त करण्यात आला होता. परंतु मल्लिकार्जुन यांचा मृतदेहही विहिरीत आढळताच प्रकरणाची दिशा बदलली. मृतकाचे वडील रामप्पा नागप्पा सालिमनी यांच्या फिर्यादीवरून पुढील तपास सुरू असून PSI S. D. Jadhav यांनी घटनास्थळी पाहणी केली.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.